टप्पा वाढ संदर्भात मंत्रालय स्तरावरती आझाद मैदान मुंबई या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडलेल्या आहे आज 11 सप्टेंबर 2024 रोजी आणि याची माहिती शिक्षकांकडून देण्यात आलेली आहे. शिक्षण विभागाच्या संवेदनशील प्रधान सचिव यांचे विशेष आभार. शिक्षकांकडून शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांचे आभार मानण्यात आलेले आहे. आज अर्थ विभागाच्या व्यय बाराने काही निवडक बाबींवर बोट ठेवले होते. या छोट्या छोट्या निवडक बाबींमुळे सदरील नस्ती परत शिक्षण विभागात परत आली तर यासाठी पुन्हा काही यामध्ये होऊ नये यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव यांनी स्वतःच पुढाकार घेत राज्याचे मुख्य सचिव व अर्थ विभागाचे प्रधान सचिव यांच्या समवेत सदरील नस्ती संदर्भात एक वाक्यता केली आहे. आज दिवसभरात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची निवडक समन्वयकांनी सदिच्छा भेट घेत प्रश्नाची उकल करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तसेच महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय श्री नरहरी झिरवाळ यांनी फोनवरून माननीय शिक्षण सचिव यांना या प्रश्नासंदर्भात विधानसभेत सर्व मान्य केले असताना उशीर होण्याचे कारण विचारले आणि तुम्ही पुढाकार घेऊन या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे सुचविले. लवकर अवलोकन करावे व कळावे असे सांगितले. यासाठी प्राध्यापक रत्नाकर माळी सर, प्राध्यापक चंद्रकांत बागणे सर, प्राध्यापक Lashkare sir, Sushilji Rangari sir, Mahendra Bachhav sir, Nandkishor Dhanorkar sir तसेच प्रशांत मरकड सर आदींनी माननीय श्री झिरवाळ साहेब यांची भेटीसाठी तर प्राध्यापक प्रशांत मरकड, प्राध्यापक उद्धव शेळके, प्राध्यापक मयूर डोंगरे, प्राध्यापक प्रवीण कवडे, प्राध्यापक भारत जामणे यांनी माननीय अजितदादा पवार यांच्याकडे भेटीसाठी पुढाकार घेतला आहे. तर अशी माहिती सध्या शिक्षकांकडून समोर येत आहे.